नमस्कार. देविका सगळ्या गोष्टींमध्ये चांगलीच अडकलेली असते. निरूपा देविकाचं सटासट थोबाड फोडते आणि निरूपा देविकाला म्हणते, आपण सर्वजण इथे एकत्र कुटुंब मजा करण्यासाठी आलो होतो, पण देविका तू मात्र निर्लज्जसारखा प्लॅन केलास, कारस्थान केलंस आणि आम्हाला सगळ्यांना घाबरवत राहिलीस. अगं लाज कशी वाटली नाही देविका तुला? तेव्हा लगेच देविका म्हणते, बस झाला आई, माझ्यावरती आरोप करण्याआधी जरा स्वतः विचार करा, तुम्ही किती निर्लज्जासारख्या वागलात. तुम्हाला हे सर्व असं वागायची गरज होती? आई, तुम्हीच जर का आम्हाला समजून घेतलं असतं तर बरं झालं असतं. काय करायचं आहे तुमच्याकडे स्वतःकडे पैसा ठेवून? त्यापेक्षा जर का तुम्ही तुमच्या मुलाला दिला असतात तर आम्ही दोघं कायमचे कॅनडाला गेलो असतो आणि आम्ही काही विसरलो नसतो तुम्हाला. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, अगं देविका, अगं अशा जर का गोष्टी सहजासहजी मिळायला लागल्या तर तुम्ही काय करणार? आणि देविका, आम्ही जे कमावलंय ते आमच्यासाठी नको का? तेव्हा पंकज बोलतो, हेच तर तुमचं चुकतं पप्पा प्रत्येक वेळेला. तेव्हा लगेच सत्या बोलतो, ए बबड्या गप्प बस, अरे बापाचे पस्तीस लाख रुपये घेऊन तू पळालास आणि नाटकं करतोस, अरे जरासुद्धा लाज नाही का वाटली तुला? तेव्हा लगेच पंकज बोलतोय, सत्या तू गप्प बसा. तेव्हा मीरा बोलते, देविका खरंच मला तुझी कमाल वाटते. अगं कॅनडाला जायचं आहे ना तर स्वतःच्या नवऱ्याला कामाला लाव, त्याला कामं करायला सांग आणि पैसा कमवायला सांग. स्वतःच्या कष्टाने कॅनडाला जा, कोणीही अडवणार नाही तुम्हाला. पण तुम्ही जर का असा दुसऱ्यांकडून पैसा लुबाडणार असाल तर मात्र तुम्हाला कोण माफ करणार? आणि देविका, हे सर्व करण्यासाठी तू आम्हाला सर्वांना घाबरवलंस, मुद्दामून हे सर्व केलंस, काय गरज होती तुला? तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा तुला मध्ये मध्ये बोलायची गरज नाही आणि माझं काही चुकलंय असं मला तरी वाटत नाही. तेव्हा लगेच रिया बोलते, अगं जरासुद्धा लाज नाही का वाटत देविका? माझ्या वडिलांनी दिलेले मला दागिने, ते दागिने सुद्धा स्वतःच्या आनंदासाठी तू माझ्याजवळ ना भूताने घाबरून घेतलेस, जरासुद्धा लाज नाही का वाटली तुला? तेव्हा देविका बोलते, रिया उगाच नाटकं करू नकोस आणि काहीही झालं तरी थोडीफार तुम्ही सगळ्यांनी आम्हाला मदत केली असती तर आम्ही सुद्धा कॅनडाला गेलोच असतो ना. तेव्हा सत्या बोलतो, कमाल आहे बबडी तुझी, अगं तुला कॅनडाला जायचं आहे तर स्वतःच्या बापाजवळ पैसा माग, पण ते मात्र तुला जमतच नाही. तुला पैसा कुणाजवळून पाहिजे तर आमच्याजवळून. अगं तुझा बापसुद्धा खूप श्रीमंत आहे ना, फॉरेनला आहे तो, मग तुझ्या आनंदासाठी तो पैसा नाही का देऊ शकत?
तेव्हा मोठ्यानी देविका बोलते, सत्या येऊन जाऊन माझ्या वडिलांवरती यायची गरज नाही. तेव्हा निरूपा बोलते, काय यायचं नाही, काय यायचं नाही देविका? देविका तुला हे सर्व करायची गरजच काय होती? तुला हे सर्व करून काय मिळालं? तेव्हा लगेच देविका मोठ्यानी बोलते, मला काही मिळालं नाही, मला फक्त पैसा पाहिजे होता आणि तो पैसा मात्र मला मिळाला, मला बाकी काहीच नको होतं. आणि खरं सांगू का, मला आता तुमचं कोणाचं काहीच ऐकायचं नाही आहे. प्लीज हे सर्व थांबवा, एवढी काही मोठी चूक केली नाही आम्ही. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका अगं एवढं सगळं केलंस तरीसुद्धा तुला लाज नाही का वाटत? तेव्हा लगेच देविका म्हणते, नाही वाटत लाज. आणि लाज कसली वाटायची? मुळात लाज वाटण्याचा प्रश्नच उद्भवत नाहीये, कारण जे आमचं आहे ते आम्ही मिळवण्याचा प्रयत्न केला. रवी बोलतो, अगं पण रियाच्या दागिन्यांवरती तुझा कुठे अधिकार आहे आणि तुला काय गरज रियाच्या दागिन्यांवरती डोळा ठेवायची? तेव्हा मोठ्यानी देविका बोलते, रवी भाऊजी तुम्हाला असं नाही का वाटत की खरोखर पंकजने कॅनडाला जावं, त्याचं लाईफ सेट करावं? तेव्हा रवी बोलतो, वाटतं ना, पण त्यासाठी स्वतः त्याने स्ट्रगल करावा. स्ट्रगल काय असतो ना हे त्याला समजलं पाहिजे. प्रत्येक वेळेला जर का तो ऐतच बघत गेला ना तर मात्र मी त्याला माफ करणार नाही. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला पंकज मोठ्याने बोलतो, रवी तू नको सांगूस मी काय करायचं आणि काय नाही ते, आणि मी मी तुझ्यापेक्षा मोठा आहे तू विसरू नकोस. तेव्हा लगेच रवी बोलतो, त्याचीच तर लाज वाटते. तेव्हा मीरा बोलते, बघितलं का बाईसाहेब, येता जाता या देविकावरती विश्वास ठेवत असता, या देविकाला प्रत्येक वेळेला सगळ्या गोष्टींसाठी पाठिंबा देत असता, पण या देविकाने काय खेळ खेळलाय बघितलं ना? आता मात्र हे सर्व बंद करा. तेव्हा लगेच निरूपा देविकाच्या जवळ जाते आणि देविकाला म्हणते, देविका आज तू माझ्या मनातून उतरलीस. देविका मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही, एक नंबरची खोटारडी निघालीस तू. देविका असं वागून तुला काय मिळालं? तेव्हा लगेच देविका म्हणते, मला काहीही मिळालेलं नाही आणि उगाचच तुम्ही पराचा कावळा करू नका. आणि प्लीज आई तुम्ही जे काही आता बोलताय ना ते बंद करा, कारण तुमच्या या वागण्याचा ना मला त्रास होतोय. तेव्हा मोठ्यानी निरूपा बोलते, त्रास होत असेल ना तर देविका आत्ताच्या आता इथून चालतं पडायचा, परत तू मला इथे नको आहेस. तेव्हा लगेच देविका बोलते, काही काय बोलताय आई, आई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून काही केलेलं नाही आई. तेव्हा मोठ्यानी निरूपा बोलते, मला सांगितलं ना तू मला इथे नको आहेस म्हणून, आत्ताच्या आता तू इथून चालतं पडायचंस. देविका, तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही, एक नंबरची खोटारडी निघालीस तू. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला देविका लगेच मोठ्याने बोलते, मी कुठेही जाणार नाही. तेव्हा मीरा देविकाच्या सटासट कानाखाली म्हण मारत बोलते, देविका निघ आता इथून, कारण खोटेपणाचा कहर केलायस तू. देविका खरं सांगू का, काही झालं तरी सुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाहीये आणि आता जर का तू इथून निघून गेलीस तर बरं होईल. तेव्हा देविका बोलते, हे सर्व तुझ्यामुळे होतंय आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा सत्या देविकाला बोलतो, देविका आजपर्यंत तुझ्या सगळ्याच चुका आम्ही पोटात घालत आलो, जाऊ देत, कधी ना कधीतरी सुधारशील असं वाटत आलं, पण नाही, तू मात्र आज जे काही केलंस ते अगदीच चुकीचं होतं. तुला यांना घाबरवायची गरजच नव्हती, इथे फिरायला आलो आपण आणि तू मात्र सगळा सगळा आनंदच हिरावून घेतलास. तेव्हा लगेच देविका बोलते, सत्या गप्प बस. आणि आई तुम्ही का समजून घेत नाही आहात? आई तुम्हाला का कळत नाहीये? तुम्ही का आता आमच्या बाजूने बोलत नाही? तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुमच्या बाजूने बोलायचं म्हणजे काय करायचं देविका? तूच सांग ना देविका, तुमच्या बाजूने बोलायचं म्हणजे काय करायचं? देविका अगं तुमच्या बाजूने बोलण्यासारखं तुम्ही काही ठेवलंयत का? तेव्हा लगेच देविका बोलते, आई तुम्ही असं का बोलताय? आमच्यावरती विश्वास ठेवा आई, असं नका वागू. तेव्हा निरूपा देविकाच्या सनसनीत कानाखाली मारत देविकाला हॉटेल बाहेर ढकलते आणि देविकाला बोलते, आमच्या नवीन वर्षाच्या आनंदामध्ये तू मला नकोच आहेस, आत्ताच्या आता तू माझ्या डोळ्यासमोरून नाहीशी व्हायचंस आणि काहीही झालं तरी सुद्धा मला आता तुझं थोबाड पाहायचंच नाही. तेव्हा मात्र देविका खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला पंकज बोलतो, पण मम्मा माझं ऐकून तरी घे. त्यावेळेला ती पंकजला सुद्धा धक्के मारून हॉटेलमधून बाहेर काढते आणि म्हणते, तुमचा खेळ खल्लास, यापुढे मी तुमच्यावरती कधीच विश्वास ठेवणार नाही आणि यापुढे मला तुमच्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. तेव्हा मात्र देविका बोलते, पण आई तुम्ही जर का माझं ऐकून घेतलं तर बरं होईल. तेव्हा निरूपा बोलते, मला तुमचं काहीच ऐकायचं नाही, आणि ती दरवाजा लावून घेते. देविका जोरजोरात ठोठावत असते. त्यावेळेला पंकज बोलतो, बेबी थांब, मम्माचा राग कसा आहे तुला माहितीच आहे. तू मम्माचा राग अनावर केलायस, आता मात्र ती आपल्याला अजिबात माफ करणार नाही. मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो, अति ताणू नकोस, पण नाही, तू मात्र माझं ऐकतच नाहीस ना. आणि या सर्व गोष्टी घडल्या, बघितलंस शेवटी काय झालं ते. आता काय करायचं बोल. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, हे सर्व ना त्या मीरा आणि सत्यामुळे झालंय, मी त्यांना सोडणार नाही. तेव्हा पंकज बोलतो, अगं तू कोणाला सोडत नाहीस, पण किती किती वेळ तू असं करणार आहेस? तेव्हा लगेच देविका बोलते, आता बघ कशी वाट लावते ती. इकडे निरूपा खूपच रडत असते. तेव्हा सुधाकरराव निरूपाला म्हणतात, निरूपा अगं शांत हो. तेव्हा निरूपा बोलते, या या पंकजवरती आणि या देविकावरती एवढा विश्वास ठेवला, पण या दोघांनी काय केलं, विश्वासघात केला. का अशी वागतात ही दोघं? मला तर कळतच नाहीये त्यांचं हे वागणं. त्यांच्या या वागण्याचा त्रास होतो हे त्यांना समजत नाहीये का? तेव्हा सत्या बोलतो, अगं सोड ना ग, कशाला उगाच विचार करतेस आणि नको त्या गोष्टींचा विचार करूच नकोस निरूपा. निरूपा एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरी सुद्धा ही लोकं कधीच सुधारणार नाहीत. ह्यांना जसं वागायचं आहे तसंच वागणार आणि त्यामुळे तू या गोष्टीचा विचार नाही केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा लगेच मोठ्याने बोलते, काहीही झालं ना तरी या पंकजला मात्र मी धडा शिकवणार. आज माझ्या बबड्या त्या ब देविकाच्या तालावरती नाचतोय आणि मला फसवतोय. त्याला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा मीरा बोलते, खरं सांगू सासूबाई, ते त्या बबड्याच्या लेखी तुमची किंमत काहीच नाहीये. तुम्ही प्लीज स्वतःला शांत करा आणि खरं सांगायचं तर स्वतः सुद्धा शांतच व्हा, कारण तुमच्याकडे दुसरा पर्यायच नाही. आजपर्यंत ज्या माणसावरती विश्वास ठेवत आलात ना त्या माणसानीच तुमचा विश्वासघात केलाय आणि तुम्हाला आता त्रास करून घ्यायची गरजच नाही.
तुम्ही
मुळात पंकजचा स्वभावच तो आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तू गप्प बस, हे सर्व तुझ्यामुळे झालं. तेव्हा लगेच सत्या बोलतो, बघितलंस अगं हीच सवय आहे निरूपाची, म्हणून तर मी हिच्या कोणत्याच गोष्टींसाठी हिला मदतीला धावून जात नाही, कारण हिची लायकीच ती आहे, मला कळून चुकलंय. तेव्हा मात्र मीरा सत्याला गप्प करते. तेव्हा लगेच सत्या बोलतो, तू गप्प बस ग धूमकेतू, तुझ्या या चांगल्या स्वभावामुळे प्रत्येक वेळेला मी हिच्या समोर नमतो, पण आता नाही हा, आता खरंच मला हिचा राग आलाय.
किती दिवस हिला पाठिंबा घालायचा बोल ना, किती दिवस? आणि मला तर कळतच नाही तू का हिला पाठिंबा देतेस? ही सर्व तुझी नाटकं बंद कर आणि मी सांगतोय ना ते कर. मला खरंच तुझ्या वाटण्यात वागण्याचं आहे ना खूपच वाईट वाटतं. प्रत्येक वेळेला या निरूपाच्या पाठीशी उभं राहतेस आणि ही निरूपा मात्र तुझा तिरस्कारच करते. काय गरज आहे तुला हे सर्व करायची? तेव्हा मात्र निरूपा सत्याकडे बघत बसते. तर इकडे देविका पंकजला म्हणत असते, पंकज सहजासहजी आपण इथून जायचं नाही. तेव्हा पंकज बोलतो, स्वतःचा जर का अपमान करून घ्यायचा नसेल ना तर इथून गेलेलंच बरं. आणि काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर या गोष्टी सर्व नीट केलेल्याच बऱ्या, नाहीतर सगळं काही विस्कटून जाईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी पंकज बोलतो, आता सगळं संपल्यात जमा आहे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा सगळं संपलं असलं तरी सुद्धा आपण सुरुवात करायची. तेव्हा पंकज बोलतो, गप्प बस, तुझी नाटकं बंद कर आणि आता चल इथून, आपल्याला कोणी इथे थारा देणार नाहीये. तेवढ्यात मात्र मीरा बाहेर आलेली असते आणि मीरा देविकाला बोलते, देविका स्वतःच्या पायावर स्वतःच्या हाताने धोंडा पाडून घेतलास तरी सुद्धा एकदा सुद्धा वाटत नाही की माफी मागावी म्हणून. जर का माफी मागितली असतीस तर सगळ्याच गोष्टी सुटल्या असत्या, पण नाही, तुला मात्र माफी मागायचीच नाही ना. त्यावेळेला मात्र देविका मीराकडे रागाने बघत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर देविकाचा खरा चेहरा निरूपा समोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.